नमस्कार मैं पोट्यो, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, बुलेट चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. उद्या गुरुपौर्णिमा आहे, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. एका ठीक आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात एक गुरु येत असतो आणि कोणीतरी कोणाचा नाही तर कोणाचा चेला असतो. गुरु आणि शिष्य ही परंपरा भारतात परंपरागत चालू आली आहे. पण आता शिष्य हा ठीक आहे, काही शिष्य खूप यशस्वी होतात आणि काही तसेच राहतात. पण शेती करणारा शेतकरी सुद्धा हा कोणाचा तरी शिष्य आहे आणि तो कोणाचा तरी गुरु आहे. कारण या मायभूमीत एका दाण्याचे लाखो दाणे करणारा माय शेतकरी मायबाप आहे आणि त्याचे पोरं कुठंतरी सरकारी नोकरीवर लागले पाहिजे म्हणून त्याचं ऋण फेडलं पाहिजे. म्हणून मी माझ्या क्लासमध्ये शेतकरी आत्महत्याग्रस्त शहीदांच्या मुलांना मी मोफत शिकवतो. गुरुपौर्णिमेनिमित्त पुन्हा बरेच दिवस झाले आपण ऑफर दिला नव्हता. एम पी एस सीची, पी एस आयची आता याड येणार आहे. P S I, S T I, tax assistant, excise inspector आणि M P S C clerk, M P S C group B आणि ग्रुप सीची जवळपास ठीक आहे पाच ते सहा हजार जागाची याड येणार आहे. ती याड या वर्षीची आली नाही, आचारसंहिता होती म्हणून आता येणार अशी अपेक्षा आहे. आणि राज्यसेवा परीक्षा तोंडावर आहे. पुढच्या वर्षीची राज्यसेवा परीक्षा एम पी एस सीच्या ठीक आहे ग्रुप बी, ग्रुप सी म्हणजे क्लास टू, क्लास थ्रीच्या परीक्षा आणि सर्व सरळ सेवा. आताच आयोगानं एक कमिटी बसवायचं ठरवलं आणि आयोगानं निर्णय घ्यायचं ठरवलं का सर्व वर्ग दोन, वर्ग तीनच्या जे काही घोटाळे बाहेर आले तर हे परीक्षा एम पी एस सीला द्यायच्या. म्हणून भविष्यात दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सर्व सरकारी नोकऱ्या ह्या एम पी एस सी घेईन, क्लास टू, क्लास थ्री आणि क्लास वनच्या सुद्धा. तर त्याच्यासाठी आणि ज्याले यू पी एस सीची भविष्यात तयारी करायची आहे, ज्याचे पोरं नवव्या दहाव्या वर्गात आहे त्यानं काय सिलेबस असते, कसा असते, सगळे तुम्हाला आपल्या पॅकेजमध्ये भेटन. म्हणून गुरुपौर्णिमेनिमित्त आपण ऑफर ठेवला आहे. या ऑफरचा फायदा सर्व लोकांना झाला पाहिजे, म्हणून सर्वांनी या ऑफरचा फायदा घ्या. M P S C foundation बॅचची जी फी आहे ती पंधरा हजार रुपये आहे. ऑफलाईनले आले तर पस्तीस हजार रुपये आहे, त्याच्यात दहा हजार रुपये आपण सूट देतो. आणि गोरगरिबाचे पोरं शिकले पाहिजे म्हणून हीच फी पुण्यासारख्या शहरात सत्तर हजार ऐंशी हजार आहे, ती फी आपण फक्त पंचवीस हजार रुपये घेतो. आणि आपल्या क्लासमधून दरवर्षी ठीक आहे, आता मागच्या वर्षी शंभर पोलीस भरतीत पोट्टे लागले, सरळ सेवेत ठीक आहे जवळपास ऐंशी नव्वद पोट्टे लागले. आता यावर्षीसुद्धा पुन्हा तसेच कंटिन्युएशनमध्ये रिझल्ट आले. आता जस्ट दोन जिल्ह्याचे रिझल्ट लागले तर आपले चार पोरं लागले आहेत दोन जिल्ह्यात. ठीक आहे, वर्धेतच दोन पोरं सिलेक्ट झाले. ठीक आहे, मागं पवार साहेब आपल्या क्लासला येऊन गेले, पवार साहेबांनी तीन मुलींचा सत्कार केला. ठीक आहे, एक ठीक आहे उईके म्हणून पोरगी लागली. ठीक आहे, या सगळ्याचे रिझल्ट दाखवून राहिलो मी तुम्हाला.
ठीक आहे, आता इथं लक्ष द्या. तर या सगळ्यांचे रिझल्ट हे बघा, आता हे सगळे लागलेले विद्यार्थी आहे. ठीक आहे, आता हे बघा, हे सगळे लागलेले रिझल्ट आहे. ठीक आहे, हे एवढे रिझल्ट मागच्या वर्षी लागलेले पोरं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर आता हे पोरगी राठोड, ठीक आहे, हिचं तलाठी म्हणून सिलेक्शन झालं. ठीक आहे, ह्या तीन मुली लागल्या. एकीचं नाव आहे शीतल राठोड ही, त्याच्यानंतर लक्ष्मी उईके ही वनरक्षक म्हणून लागली आणि सपना फुकट ही पोरगी कृषी सेवक म्हणून लागली. अजून ठीक आहे, या या दोन मुलीले अजून दोन दोन पोस्ट भेटल्या. तर ठीक आहे, त्याच्यानंतर आता दोन पोरं लागले. ठीक आहे, एक लागला जितेंद्र ब्राह्मण ब्राह्मणे ब्राह्मण म्हणून, आता त्या दिवशी आपण रील्सही टाकली त्याची. तर असे मुलांचे कंटिन्युअस आता ही पोरगी पुन्हा, ठीक आहे, आता ठीक आहे, हे जे आहे पल्लवी इंगुले, हिची आत्ताच नगर परिषदचा रिझल्ट लागला, नगर परिषदेचा कर निरीक्षक म्हणून हिचं सिलेक्शन झालं. ठीक आहे, आता ही पुण्यात एम पी एस सीची तयारी करत होती. या पोरीचं तलाठी म्हणून सिलेक्शन झालं. हिचं नाव काय रे? हा हा ऋषाली चौधरी. ठीक आहे, तर ठीक आहे, ऋषाली चौधरी म्हणून ही मुलगी आहे. ठीक आहे, हिचं सिलेक्शन चौधरी म्हणून मुलगी आहे, हिचं सिलेक्शन झालं तलाठी दोन हजार चोवीसमध्ये. हे आताचे रिझल्ट आहे. तर तुम्हाचाही रिझल्ट, या मुलाचं नाव काय? ठीक आहे, हा मुलगा आता लागला, आता त्या दिवशी भेटून गेला मुले. तर असे अनेक विद्यार्थी आपल्या क्लासचे, ठीक आहे, कंटिन्युअसली रिझल्ट येत आहे. म्हणून या गुरुपौर्णिमा जे ऑफर आहे त्या ऑफरचा तुम्ही फायदा घ्या. ठीक आहे, माझा वाटा किती, तर माझा वाटा पाच टक्के आहे. पंच्याण्णव टक्के पेपर काढणं हे तुमच्या मेहनतीवर आहे. म्हणून पेपर कसा काढायचा, अभ्यास कसा करायचा, ठीक आहे, परीक्षेला टॅकल कसं करायचं, सगळं म्या ऑनलाईन व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, सगळ्या सिलेबस कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. आता आपण त्याच्यावर पी डी एफ स्वरूपात ऑनलाईन नोट्ससुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. आणि आता जे ऑनलाईन परीक्षा झाली एम सी क्यू कम्प्युटरवर, ठीक आहे, तर ही परीक्षासुद्धा जे क-, ठीक आहे एम सी क्यू टाईप झाली, तर ही परीक्षासुद्धा याचे पेपरसुद्धा आपण तिथं टाकली आहे. म्हणून आणि ज्याला ऑफलाईन लावायचा आहे त्यांना वर्धेत या रूम करून राहा, मास्तरले बंद पहा, अर्धा पाहायचा आहे तर ऑनलाईन लावा. घरी बसून तुम्ही या ऑफरचा फायदा घेऊ शकता. ठीक आहे, हे क्यू आर कोड दिला आहे, या क्यू आर कोडवर जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ठीक आहे, Phoenix Academy जायचं कसं सर, तर Phoenix Academy Wardha नावाचं ॲप्स आहे, ते ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, Phoenix Academy Wardha. ठीक आहे, हे ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, त्याच्यावर मोबाईल नंबर टाका, ओ टी पी टाका, कचकन ओ टी पी टाकला का ॲप चालू होते. खालतं स्टोअरचं ऑप्शन येते, स्टोअरच्या ऑप्शनवरून जा आणि तिथं वेगवेगळे पॅकेज ओपन होते. तिथं आपलं मराठी ग्रामरचं पुस्तक आहे, बुलेट चालू घडामोडीचं पुस्तकसुद्धा आहे. हे पुस्तक तुम्हाला घरी पोस्टानं आठ दिवसात मिळून जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर इंडियन पॉलिटीचं पुस्तक आहे, नोट्स आहे, ठीक आहे, ह्यासुद्धा तुम्हाला भेटून जाईल. तर तर <clears throat> फक्त ऑफर हा लिमिटेड दिवसासाठी आहे, दहा दिवस, वीस ते तीस जुलै. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या ऑफर आता डायरेक्ट मग दिवाळीला भेटन, तोपर्यंत तुम्हाला ऑफर भेटणार नाही. म्हणून या ऑफरचा फायदा घ्या. जे लोक आता ग्रॅज्युएशन करायला लागले, बारावी पास झाले, त्यांना आत्तापासून एम पी एस सीची तयारी करा आणि या गुरुपौर्णिमा ऑफरचा फायदा घ्यावा. तर आता लक्ष द्या. ठीक आहे. आता इथं अनेक प्रकारचे कोर्स आहे. M P S C foundation batch पंधरा हजार कोर्स आहे, तो गुरुपौर्णिमेनिमित्त ऑफर आहे दहा हजार रुपये. ठीक आहे. ऑफरनंतर पुन्हा पंधराचा होईल. त्याच्यानंतर M P S C combine group B पहिला पेपर मराठी इंग्रजीचा पेपर आहे. ठीक आहे. याची फी चार हजार आहे, हा दोन हजार रुपयात फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये भेटन. ठीक आहे. ग्राम प्रशासनाचा इंडिव्हिज्युअलसुद्धा तुम्हाला सिलेबस घेता येते. एखाद्याला एकच सब्जेक्ट घ्यायचा आहे, मराठीच घ्यायचा आहे, इंग्लिशच घ्यायचा आहे, तसाही घेता येते. पण माझ्या मतानं तुम्ही M P S C foundation batch घ्या. एव्हरग्रीन पॅकेज आहे. याच्यात तुम्हाला एम पी एस सी राज्यसेवा प्रिलिम्स होईल आणि M P S C group B सीचा प्रिलिमचा आणि मेनचा सगळेच Marathi grammar, English grammar, math, reasoning, history, geography, polity, economics, environment सगळे सब्जेक्ट तुम्हाला M P S C foundation बॅचमध्ये सगळे व्हिडिओ डिटेल भेटन. ठीक आहे. आधुनिक भारताचा इतिहास, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ठीक आहे. पोलीस भरती आठ हजाराचं पॅकेज आहे, पाच हजारात भेटन. इंग्लिश ग्रामर दोन हजार आहे, हजार रुपयात भेटन. तलाठी ग्रामसेवकचं सरळ सेवेचं पॅकेज आहे आठ हजाराचं, ते पाच हजारात भेटन. सामान्य विज्ञानचं चार हजाराचं आहे, ते अडीच हजारात भेटन. गणित बुद्धिमत्ता दोन दोन हजाराचं आहे, ते हजार हजार रुपयात भेटन. आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास दोन हजाराचा आहे, हजाराचं भेटन. महाराष्ट्राचा भूगोल दोन हजाराचा आहे, हजारचं भेटन. ठीक आहे. अर्थव्यवस्था अडीच हजाराचा आहे, पंधराशेत भेटन. राज्यघटना तीन हजाराचा आहे, पंधराशे भेटन. आणि वनरक्षक भरतीचं आठ हजाराचं पॅकेज आहे, ते पाच हजारात भेटन. असे ऑफर चालू आहे. या ऑफरचा तुम्ही फायदा घ्यावा. ठीक आहे. हे मागच्या वर्षी शंभर पोरं ला लागले, यशोमतीताई आल्या होत्या, त्यानं शंभर पोराचा सत्कार केला. ठीक आहे. एस टी आय लागले, पी एस आय लागले, अनेक पोरं लागले. आता लागणं चालूच आहे. ऑफलाईनमध्ये तर आहेच, ऑनलाईनमध्ये बरेच. आता त्या दिवशी तलाठी पोरं भेटले वर्धेले लागलेले, तर त्यातले सगळे पोरं म्हणजे सर तुमचे व्हिडिओ पाहून लागले. आता त्या पोरानं ऑनलाईन व्हिडिओ पाहिले, लागले आणि मला कळवलंच नाही. त्या दिवशी भेटल्यावर म्हणते सर आम्ही तुमचे व्हिडिओ पाहून लागलो, खूप अभ्यासात फायदा झाला. असे अनेक विद्यार्थी मागं आहे, पडद्यामागं आहे, जे आपले व्हिडिओ पाहून अभ्यास करतात. ठीक आहे. तर ह्या सूरज वाघमारे नावाचा पोरगा वनरक्षक भरतीत पुन्हा सिलेक्ट झाला. हे यावरती यावर्षीचे रिझल्ट आहे. ठीक आहे. हे दोन पोरं, ठीक आहे, एक आहे जितेश ब्राह्मणे, ठीक आहे, आणि एक आहे दुसरा किशोर सावरकर. हे दोन पोरं आत्ता लागले, त्या दिवशी सत्कार घेतला, त्या दिवशी याची रील्स टाकली. तर असे अनेक रिझल्ट आपल्या क्लासचे. ठीक आहे. हे आता क कर कर निरीक्षक म्हणून लागले. तर असे अनेक पोरं आताही रिझल्ट येणं चालूच आहे. हे सगळे यावर्षीचे रिझल्ट आहे, कंटिन्युअस रिझल्ट आपले क्लासचे येत आहे. ठीक आहे. ह्या तीन पोरी लागल्या म्हणलं आत्ताच, लक्ष्मी उईके, शीतल राठोड, सपना फुकट. ठीक आहे. एक कृषी सेवक लागली, एक वनरक्षक लागली आणि एक व तलाठी लागली. तर असे ऑफर आहे. ठीक आहे. M P S C technical examination, याच्यात इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, ॲग्रिकल्चर सर्व्हिसेस येते आणि फॉरेस्ट येते. याचा प्रिलिमचा जो आहे सिलेबस, तो सिलेबस तेरा हजाराचा सहा हजार रुपयात मिळेल. ठीक आहे. मराठी इंग्रजी ग्रामरसहित पोलीस भरतीचं दहा हजाराचं पॅकेज पाच हजारात भेटन. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, हे वनरक्षक भरतीचं दहा हजाराचं पॅकेज पाच हजारात भेटन. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, आता त्याच्यानंतर हे डिपार्टमेंटल पी एस आयचं पॅकेज आठ हजाराचं पाच हजारात भेटन. त्याच्यानंतर आता इथं लक्ष द्या, आरोग्यसेवक दहा हजाराचं पॅकेज चार हजारात भेटन. असे ठीक आहे. M P S C combine group paper पहिला आहे, मराठी इंग्रजीचा पेपर आहे, मराठी आणि इंग्रजी आहे डिटेल आणि मी शिकवलेला आहे जबरदस्त. आठ हजाराचं पॅकेज दोन हजारात भेटन. ठीक आहे. हे सामान्य विज्ञान, ठीक आहे, हे ॲक्च्युली याच्यात सामान्य विज्ञानमध्ये हे ठीक आहे काय काय येते, आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, जीवशास्त्र, मानवी शरीरशास्त्र, ठीक आहे. त्याच्यानंतर फिजिक्स आणि केमिस्ट्री, टोटल आठ सब्जेक्ट येते. तर ते ठीक आहे दोन हजार रुपयात पॅकेज भेटेल फक्त सामान्य सामान्य विज्ञानचं पॅकेज रेल्वेच्या एक्झाममध्ये. ठीक आहे. <coughs> त्याच्यानंतर <coughs> रेल्वेच्या एक्झाममध्ये खूप प्रमाणात प्रश्न विचारते सायन्समध्ये, ते सगळे डिटेल. भारताची अर्थव्यवस्था, इकॉनॉमिक्स खतरनाक शिकवलं आहे. तुम्ही एक दोन वेळा यूट्यूबवरचे इकॉनॉमिक्सचे व्हिडिओ पहा आणि मग लागेल तिथं जा. यूट्यूबवर Phoenix Academy Wardha हे चॅनल आहे आपलं, त्याच्या प्ले स्टोअरवर जरा वन मिलियनच्या जवळपास आता सबस्क्रायबर झाले आहे. सहा हजाराचं पॅकेज फक्त पंधराशे रुपयात ऑफरमध्ये तुम्हाला मिळेल. भारताची राज्यघटना जवळपास अडीचशे, मला वाटते दोनशे अडीचशे व्हिडिओ आहे का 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 पूर्ण डिटेल घेतला आहे, खतरनाक पॉईंट टू पॉईंट समजून सांगितलं आहे. सहा हजाराचं पॅकेज पंधराशे रुपयात. आणि भारताची राज्यघटना तर प्रत्येकाने पाहावी. ठीक आहे. हे भारताची राज्यघटना हे जे पॅकेज आहे, या पॅकेजमध्ये राज्यघटना पूर्ण समजून सांगितली आहे. हे पाहिल्याच्या नंतर तुम्ही भारताचं संविधान हे पुस्तक वाचाल तर तुम्हाला इझिली समजन. आणि इंग्लिश ग्रामर पाच हजाराचं पॅकेज हजार रुपयात. ते पहिले जे तुम्हाला चार्ट दाखवला त्या चार्टमध्ये जुन्या ओल्ड व्हॅल्यू आहे. ठीक आहे. मराठी व्याकरण पाच हजाराचं पॅकेज एक हजार रुपयात आता तुम्हाला या ऑफरमध्ये गुरुपौर्णिमेच्या भेटन. बुद्धिमत्ताचं पॅकेज पाच हजार रुपयाचं एक हजार रुपयात भेटन. मॅथमॅटिक्सचं पॅकेज पाच हजार रुपयाचं हजार रुपयात भेटन. ठीक आहे. हे सगळे स्कॉलरशिप आणि अनेक परीक्षासाठी सुद्धा कामी येतात. तुमच्या पोराला स्कॉलरशिपची परीक्षा असो, नवोदयची असो, त्याच्यासाठी तुम्ही ते घेऊ शकता. भारताचा भूगोल पाच हजाराचं पॅकेज एक हजार रुपयात. ठीक आहे. आधुनिक भारताचा इतिहास पाच हजाराचं पॅकेज एक हजार रुपयात. आणि त्याच्यानंतर ठीक आहे M P S C foundation बॅचचं package पंधरा हजार रुपयाचं फक्त दहा हजार रुपयात. सगळ्यात चांगलं पॅकेज आहे M P S C foundation batch. माझ्या मतानं जर तुम्ही ऐकाल तर ते पॅकेज घ्या आणि या गुरुपौर्णिमेनिमित्तच्या ऑफरचा फायदा घ्या. एवढंच मी तुम्हाला सांगेन. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु, ठीक आहे, हा सर्वात मोठा व्यक्ती आपल्या आयुष्यात असतो. आपले आईवडील आपले गुरु आहे. आपल्या आईले ज्यानं शिकवलं ते आपले गुरु आहे. त्यानं लायण्याचं मोठं केलं, तुम्हाला इथपर्यंत आणलं, त्याचे उपकार आयुष्यभर विसरू नका. ठीक आहे. आपल्या ठीक आहे, बाप आपल्या पायात साधं खेटर बांधते, ठीक आहे, खेटर घालते, पण तुले लेका चोट्ट्या तीन हजाराचा अडीच हजाराचा बूट घेऊन देते. ठीक आहे. तुझ्या बा तुले जर सगळ्यात मोठा तुझ्या आयुष्यातला गुरु मानाचा असेल तर तुझ्या बाप आहे. त्याच्या बन्यानीवरचे फाटले भोगदाडं पाय, ठीक आहे, तो कसा जगून राहिला, कसा राहून राहिला, त्यानं कसं आयुष्य व्यतीत केलं आणि तुम्हाला मोठं करासाठी एक वेळा तू नोकरीवर लाग, एवढीच अपेक्षा तुझ्या बाप तुझ्याकडून करत आहे. त्यासाठी जी जान लावून दे, मेहनत कर, तू यशस्वी होशील. ठीक आहे, पण त्यासाठी इमानदारीनं हार्डवर्क कर. हे क्लास लावल्यानं निव्वळ होत नाही, तर क्लास लावल्यावर पुस्तकं घ्या लागते, अभ्यास करावा लागते आणि प्रॉपर मेहनत करावं लागते. ती मेहनत कशी करायची, अभ्यास कसा करायचा, सगळे आपण सांगितलं आहे. फक्त त्या पद्धतीनं जा, मेहनतीले दुसरा काही इलाज नाही, हे लक्षात ठेवा. भगवान के भरोसे मत बैठिए, क्या पता भगवान तुम्हारे भरोसे बैठा हो. ठीक आहे, म्हणून ठीक आहे, सगळे देव आयतं नसते आणून देत, देव त्याच्याच मागं असते जो जिकार मेहनत करते. ठीक आहे, देव प्रयत्न कर्म करणाऱ्याच्या मागं असतो, देव आळशी माणसाच्या मागं नसतो. म्हणून देवही त्याचीच कदर करते जो खरंच इमानदारीनं मेहनत करतो. म्हणून आपल्या आयुष्यात चांगले लोक शोधा, चांगल्या लोकांशी संगत ठेवा, चांगले गुरु शोधा. ठीक आहे, गुरु असे नसावे का जो सिगारेट पिणं शिकवत आहे, जो दारू पिणं शिकवत आहे. म्हणून उद्याच्या गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि जे काही शिक्षक आहे या भारतातले, ज्यांनी तुम्हाला घडवलं, मोठं केलं, त्याचे उपकार विसरू नका. ठीक आहे, त्यांनी तुम्हाला ज्ञान दिलं आणि त्या ज्ञानातून तुम्ही घडले आहे. म्हणून आपल्या शाळेचा, आपल्या गावातल्या शिक्षकाचा आदर करा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त त्या सर्व शिक्षकांना शुभेच्छा द्या, एवढीच इच्छा मी व्यक्त करतो आणि थांबतो. ठीक आहे, या पॅकेजचा फायदा घ्यावा, ठीक आहे, हीच अपेक्षा करतो. ज्यांना ऑफलाईन क्लास लावायचे आहे त्यांनी वर्धेत या, रूम करा आणि राहा. ऑनलाईन क्लास लावायचे आहे Phoenix Academy Wardha हे ॲप्स Playstore Download करा आणि त्याच्यावर mobile number, O T P, नाव टाका. टाकलं का ॲप चालू होते. स्टोअरवर जा आणि स्टोअरवरून वेगवेगळे पॅकेजेस आहे, जे पॅकेज पाहिजे ते घ्या. तिथं पैसे पेड करावं लागते आणि लगेच पाच मिनिटात चालू होते. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.